hadapasar येथील सिग्नेट पब्लिक स्कूलमध्ये राष्ट्रीय ग्रंथपाल दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती पूजनानं झाली. त्याचबरोबर पद्मश्री डॉक्टर एस आर रंगनाथन यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून त्यांना अभिवादन देखील करण्यात आलंय. सिग्नेट पब्लिक स्कूलमधील सर्व विद्यार्थ्यांनी या कार्यक्रमामध्ये उत्स्फूर्तरित्या सहभाग घेतला होता. या दिवशी विविध पुस्तकांचं आणि ग्रंथांचं प्रदर्शन मांडण्यात आलं होतं. या प्रशालेतील सर्व विद्यार्थ्यांनी आपण वाचलेल्या प्रत्येक पुस्तकांचा थोडक्यात सारांश सांगितला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून hadapasar संकुलाचे संचालक डॉक्टर संजय सावंत, संचालक डॉक्टर व्ही ए बुगडे यांचं विशेष मार्गदर्शन लाभलं. त्याचबरोबर एम बी ए विभागाचे प्राचार्य डॉक्टर कराडे यांचेही विद्यार्थ्यांना मोलाचं मार्गदर्शन लाभलं. आपला शब्दभांडार वाढवण्यासाठी विविध पुस्तकांचं वाचन किती उपयुक्त आणि महत्त्वाचं आहे हे प्रशालेच्या प्राचार्या सौ कल्पना निलाखे यांनी आपल्या भाषणातून विद्यार्थ्यांना सांगितलंय. हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी ग्रंथालयाचे ग्रंथपाल राहुल धनवटे आणि दीप्ती पैठणकर यांनी अथक परिश्रम घेतले होते. या कार्यक्रमासाठी प्रशालेच्या उपप्राचार्य सौ काकोली महातो, पर्यवेक्षक संगीताजी, रमाजी, वैशाली बदे, चाटे सर यांची देखील उपस्थिती लाभली होती. Ramesh Kumbhar, Zoom on news, Pune.